अरे, संसार में इतना टाइम मिल जाना, ये भी भगवान की कृपा है.
उनकी कृपा है कि आपको ये मौका मिला.
मौका, ये मौका है.
उन्हीं को है सब कछु, जे कछु है उन्हीं की कृपा से सब मिला, तो अपनो करो कछु नहीं हो.
नर्मदे हर. आजच्या सकाळची सुरुवात आपले टंपाल या गावातून झाली आहे. सकाळचे 6:45 वाजलेत. अजून पण आपण निघायला वेळ आहे. हे टंपाल गावाचा परिसर, धुकं पण भरपूर पडलेलं आहे आणि इकडं शेती क्षेत्र जास्त असल्यामुळं थंडी अजून पण वाढत वाढत चाललेली आहे. सगळीकडे शेकोट्या आणि आपण ज्या ठिकाणी मुक्काम केला तिथे मंदिर आणि ही आपली स्नानाची जागा. नर्मदे हर. आज सकाळची चाय प्रसाद आली आहे. बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
बालभोगसाठी.
नर्मदे हर.
सकाळचे 7:30 वाजलेत. रामपूर टंपाल ह्या गावातून आपण निघले. आता <clears throat> इथून जबलपूर साधारण एक 45-50 किलोमीटर आहे आणि बाकीचे सगळे आपल्या पुढे चाललेले आहेत.
8:30 वाजलेत आणि आपण जबलपूर हायवेवर पोहोचलोय. 9 वाजल्यात. परत एकदा आरामासाठी थांबलोय. दुडकन चाल लावली होती आता. कोणती चाल होती बाबा?
दुडकन दुडकन.
हा, दुडकन चाल हा.
दुडकन चाल होती, दुडकन. हा, दुडकन नर्मदे हा, दुडकन चाल.
सुरई गावाचा बोर्ड लागलाय. आपण हायवे रोडनीच चाललेलो आहे. जबलपूर 35 किलोमीटर. आवाज दिलाय का थोडा बालभोग करून जा, त्याच्यामुळे आपण इथं थांबलोय.
हे काय म्हणतो पाहिजे?
जवळ जर
उद्या उद्या.
सिंगाडा.
रखने को खाली वाले.
नटवारा ह्या गावात थोडासा बालभोग घेऊन आता परत पुढच्या प्रवासाला निघतोय. नर्मदे हर. जबलपूर शहापुरा. 11:30 वाजलेत.
पुढ्या प्रवासाला 11:45 वाजलेत. जबलपूरला जाणारा रेल्वे मार्ग आणि आपण ह्या पुलावरून चालतोय. सहजपूर 5 किलोमीटर.
जिसको अरे खोलो मत.
खोलो ना. बस बस बस, एवढंच. हा, दुपारचा 1 वाजलाय आणि हे समोर जे बाबाजी दिसते तर यांनी चहा प्रसादीची व्यवस्था केली आणि आता भोजन प्रसादीची पण व्यवस्था करू राहिले. आजच्या दुपारची भोजनाची व्यवस्था अशी आहे या ठिकाणी. हा मेनू आहे. इकडं मैया बसलेत पाठीमागं.
भाजी बर का.
आता या ठिकाणी भोजन झाले, त्याच्यानंतर काही जण आराम करता येत, काही जण बसलेत, बाबा झोपलेत. मैयाचा जो आराम चालला इकडे एकदम मस्त आणि आराम. आणि हे जे झाड आहे, गेल्या वर्षी नेमकं योगा योगा आणि दादा गुरु जे आहेत ते आले होते आणि ते या झाडावरती बसले होते असं त्यांनी सांगितलं आपल्याला. 2 वाजलेत. सकाळी 9 वाजल्यापासून आपण हायवे रोडनेच प्रवास करीत आहे. टोल नाक्याच्या अगोदर पाटी आहे का कोण कोण इथं बिगर पैशाचं जाऊ शकतं. टोल नाका पाय पाय चालण्याचा अजून एक फायदा का कुठंच आणि कसलाच टोल भरावा लागत नाही. 3 वाजलेले आहेत आणि अजून पण आपण हायवे रोडनीच चालतोय. थंडीमुळं आता आपण एका दुकानात गेलो होतो मफलर घ्यायला, पण तिथं एक जण होता, त्याने मफलरीचे म्हणजे पैसे देऊन नाही दिले. सहजपूर या गावात आपण आता पोहोचलोय. सहजपुरा ह्या गावातून चालतोय.
भेडाघाट किती काय नाही, पण भेडाघाटच्या आपण आता जवळ पोहोचतोय. 3:15 वाजलेत. बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
ये जो बाबा जी है उन्होंने मुझे पोंगा दिया है आज.
हाँ
बहुत दिन से ढूंढ रहा था मैं पोंगा को.
हाँ हाँ, अरे अरे और खावी कॉल हाँ हाँ हाँ।
और नहीं चाहिए, एक गांव में रहता हूँ तो खा लेता हूँ.
अच्छा
अभी रास्ते में मिला था लेकिन ले नहीं सकते थे, अभी मिल गया.
अच्छा, नहीं तो खाड़ और दे देगा, एक दो बार देते आप.
नहीं, बहुत बहुत पेट भर जाएगा. ते सगळ्यांना एक एक पोंगा दिलाय.
पोंगाचा धंदा. गरीब माणूस या ठिकाणी पोंगे विकून आपला परिवार चालवणारा, त्याची इच्छा होते की आपल्याकडून आपल्याकडे आहे आहे ती वस्तू दान करणे, वरून चहा पाजणे, हात जोडून विनंती करणे आणि विकत चहा घेऊन आणखी परिक्रमावासियांना ती वाटणे, एवढे उदार अंतःकरण या ठिकाणी मैयाचं असतं. मैया आहे, जय हो मैया की तो चिंता काय की, मैया है तो सब कुछ है.
बस बस, उन्हीं को है सब कछु, जे कछु है उन्हीं की कृपा से सब मिला, तो अपनों करो कछु नहीं हो
धन्यवाद.
<laughs> त्यांची गाडी, हे पोंगाची गाडी.
जब तक उनकी कृपा न हो. हाँ, नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबाजी नर्मदे हर. 4 वाजलेत. जबलपूर 20 किलोमीटर, भेडाघाट 3 किलोमीटर. पुढचं गाव लागलंय बिलखरवा. हाँ, अभी माई के सिवाय नहीं हो सकता.
माई की कृपा।
इतना बोझ लेके कौन घूमेगा? ये डेली रूटीन में तो नहीं हो सकता ना.
2 किलोमीटर चलने में हवा खराब हो जाती।
हाँ, तो अभी गुजरात होके आ गए. 3 तारीख को गुजरात में थे, नवंबर की.
अरे बाप।
आज 16, मतलब 40 दिन हो गए उधर से इधर निकले हुए.
नर्मदे।
तो हाँ, बहुत ही आनंद है ये आपको दिख रहा.
नहीं नहीं, सही बात।
हाँ ठीक. अरे संसार में इतना टाइम मिल जाना ये भी भगवान की कृपा है.
वो अरे उनकी कृपा है कि आपको ये मौका मिला।
मौका, ये मौका है.
मौका है।
नर्मदे हर, नर्मदे हर भैया.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर।
तर ते रस्त्याने त्यांनी चौकशी केली, कुठून आला आणि कुठं चाललाय, कशाला. म्हणजे खरं तर <clears throat> परिक्रमा करतोय आपण, पण इकडल्या भागातल्या पण सगळ्यांनाच परिक्रमा माहीत आहे असं काही नाही आहे. काहींना माहीत असती आणि काहींना नसती. फक्त त्यांचं एक वाक्य मस्त होतं का तुम्हाला एवढा टाईम भेटलाय ना, मोका मोका. तर खरंच हा मोका देवानं आपल्याला दिलाय, त्याचं आपण कसं सोनं करता येईल ते बघू. नर्मदे हर. आज 16 डिसेंबर, परिक्रमेचा 65वा दिवस.
सकाळी आपण रामपूर टंपाल ह्या गावातून निघून काय वेळ अगोदर डांबरी रस्त्याने आणि त्याच्यानंतर जबलपूर जो हायवे आहे त्या रस्त्याने प्रवास करीत करीत आता आपण जबलपूरच्या एक 15 किलोमीटरच्या आसपास पाठीमागं आहोत. आज दिवसभरात आपल्याला मैयाच्या सानिध्यात जाता नाही आलं, कारण आपण पूर्ण रोडने चाललोय. बाकीचे सगळेजण पुढं वाट बघत आहेत आपली. 1 किलोमीटर आपल्याला जायचं आहे आणि त्यानंतर मग आश्रम येणार आहे. नर्मदे हर. बोलो, क्या करना है?
जूते चाहिए दो चार.
दो चार लेने हैं ना एक साथ? ठीक है बाबा जी से.
क्वालिटी मिलेगी कि नहीं?
क्या पता, जूते खराब झाले तर बघू आपण भेटते का. एक नंबर आहे.
पंजा देख लेते.
सरस्वती घाटाकडे चाललोय आपण. चला पटापटा. निर्मल नर्मदा एवं संगम रमणीय वादियों के पावन संगम पर आपका स्वागत है. आपण सरस्वती घाट इकडे चाललोय. 5 वाजले इथं. सोबत हे परिक्रमावासी इथं, बाकीचे आणखी पाठीमागे इथं थोडी खरेदी करता येतं. हाँ.
गाँव में किराना की दुकान आएगी सबसे पहले.
हाँ.
सर, पिछले साल तुम आए थे क्या?
नहीं.
पर किराना की पहली दुकान आएगी ना, बस वहीं से अपना अंदर आश्रम है. पहले घाट पे था, ऊपर अपन ने बना लिया.
ओके.
घाट वाला खाली कर दिया, उधर घाट के भरोसे नहीं जाना.
ठीक.
तो वो एक किराना दुकान वाला बोलेगा, उधर ही जाने का. नर्मदा उदासीन कुटी.
नर्मदा उदासीन कुटी.
हाँ, आ रहा हूँ.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
संस्कृत विद्यालय से ऐसी रोड है, बोर्ड लगा है.
ठीक है. नर्मदे.
शिल्पी नगर में, हाँ, वही खड़ा है अभी तक. क्या बोल रहे थे?
5:30 वाजलेत. आपण आश्रमात पोहोचलोय. चला बाबा, पुढे चला.
माता जी लेके आए क्या होगा? नर्मदे हर.
नर्मदे हर. तर अभी आश्रम में पोहोच गए.
हा, 54.
आश्रमात आलं का आपले सगळी एंट्री करावं लागते, असे शिक्के घ्यावं लागत आहेत. आपण कोणत्या आश्रमात थांबलो आणि तिथून पुढं कुठं गेलो हे सगळं डिटेल असतंय. आणि आज आपण थांबलोय ते मा नर्मदा उदासी कुटी, सरस्वती घाट म्हणजेच भेडा घाट इथं. आणि आश्रमाचा परिसर नानी ते इकडे येतं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम हरे
Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Ram.